नमस्कार, मी प्रेरणा गायकवाड. गेली 2 वर्ष झालं मी मेट्रो या सर्व्हिसमध्ये काम करते. कल्याणीनगर स्टेशनवर मी एक वर्ष झालं काम पाहते. आमचं काम आहे इथून फिजिकली तिकीट देणं आणि ज्या मशीन आहेत, किऑस्क मशीन आहे, तिकीट वेंडिंग मशीन आहे, व्हॉट्सअप आहे, त्याचप्रमाणे पुणे मेट्रोचं ॲप आहे, या सर्व स्थळांवर तिकीट उपलब्ध असतं. त्यासाठी आम्ही मार्गदर्शन करतो. माझ्या मते महिलांनीच महिलांना मदत केली पाहिजे, सपोर्ट केला पाहिजे. आज आपण पाहतो मेट्रोमध्ये देखील महिला ह्या मेट्रो चालवतात, छान उत्तम प्रकारे चालवतात. दर 6 मिनिटांनी मेट्रो असते. त्याचप्रमाणे संपूर्ण स्टेशनची जबाबदारी त्या एकट्या सांभाळतात आणि माझ्यासारखी महिला देखील इथे काम करतात. यालाच मी महिला सक्षमीकरण म्हणते. ॲज अ टॉम ऑपरेटर म्हणून काम पाहत असताना आपण पॅसेंजरशी जेव्हा आम्ही डील करत असतो, जेव्हा आम्ही संवाद साधत असतो, तेव्हा आम्हाला फार संयमी पद्धतीने आम्हाला ते हँडल करावं लागतं. आज आपण पाहतो विविध क्षेत्रामध्ये विविध स्त्रिया ह्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतात, तर त्याचप्रमाणे मेट्रोमध्ये देखील वेगवेगळ्या प्रकारचे कामं हे महिला पार पाडतात व्यवस्थितपणे. तर स्वतःवर आपण विश्वास ठेवला तर विविध क्षेत्रामध्ये यशाची उंची गाठू शकतो. हाच मी संदेश देईल सर्वांना की स्वतःवर बिलीव्ह इन युअरसेल्फ. तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा.